कोकण कला व शिक्षण विकास संस्था व ग्रामपंचायत शिरशिंगे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज बुधवार दिनांक 31 जुलै रोजी शिरशिंगे ग्रामपंचायत येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी तसेच मोफत औषध उपचाराचे शिबिर घेण्यात आले होते. या शिबिराचा शेकडो ग्रामस्थांनी लाभ घेतला. यावेळी शिरशिंगे सरपंच दीपक राऊळ, उपसरपंच सचिन धोंड, पोलीस पाटील गुरु राऊळ, तंटामुक्ती अध्यक्ष नारायण राऊळ, ग्रामसेवक स्वप्नील तारी, माजी सरपंच जीवन लाड, माजी उपसरपंच पांडुरंग राऊळ, रेशन कार्ड दुकानदार संघटना अध्यक्ष गणपत राणे आदी उपस्थित होते. Nana Dhond, Konkan live breaking, Shirshinge, Sawantwadi.
सांगतो तर कोकण कला व शिक्षण विकास संस्था ही जी संस्था आहे ती सिंधुदुर्गामध्ये रजिस्टर आहे. त्याचे अध्यक्ष आपल्या नेतर्डे गावामधील दयानंद कुबल ह्या अध्यक्ष म्हणून या आपल्या संस्थेमध्ये काम करतात. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे कार्यालय आहे ते माणगावमध्ये आमचं कार्यालय आहे, मुख्य कार्यालय. आता सावंतवाडीमध्ये सुद्धा आपण एक आपलं कार्यालय सुरू केलेलं आहे. हेड ऑफिस आपलं मुंबईमध्ये आहे, दिल्लीमध्ये आपलं ऑफिस आहे, बँगलोरमध्ये आपलं ऑफिस आहे, त्याप्रमाणे पुण्यामध्ये सुद्धा ऑफिस आहे. आपण जवळजवळ 8 ते 10 राज्यामध्ये काम करतो, फक्त महाराष्ट्रामध्येच काम करत नाहीत, 8 राज्यामध्ये आपण काम करतो. VDP जो विलेज डेव्हलपमेंट प्रोग्राम मध्ये आपण या ठिकाणी प्रशिक्षण असतील, अभ्यास सहली असतील, आरोग्य शिबिर असेल, अजून शेतकरी मार्गदर्शन शिबिर असतील, करिअर मार्गदर्शन अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी 15 फायनान्सच्या अगेन्स्ट घेतो. त्याचबरोबर या संस्थेकडे या ठिकाणी अजून शासनाचे बरेचसे प्रोजेक्ट आहे. एमसेक्स सारखा एक प्रोजेक्ट आपल्याकडे मायग्रंट एड्स साठी आहे. वॉटरशेड डेव्हलपमेंटमध्ये आम्ही काम करतो. गाळमुक्त धरणामध्ये सुद्धा आम्ही काम केलेलं आहे बिलवड्यामध्ये. तर अनेक अशा शासनाच्या योजनावरती सुद्धा आम्ही काम करतो. पण प्रामुख्याने आमच्या संस्थेच्या नावानुसार कोकण कला व शिक्षण विकास संस्था, तर मुंबई सारख्या शहरामध्ये ज्या ठिकाणी गल्ली स्कूल नावाची आम्ही योजना चालवतो, म्हणजे वेगवेगळ्या गल्ल्यामध्ये भिकारी अनाथ मुलं या ठिकाणी फिरत असतात आणि त्यांना शिक्षणाचं कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी सोर्सेस नसतात किंवा ते जातही नाही, तर त्यांना त्या गल्लीमध्ये गोळा करून त्यांना शिक्षण देण्याचं काम संस्था करते. त्याचबरोबर आदिवासी पाड्यावरती डहाणू, पालघर, इतर या ठिकाणी आदिवासी जो तालुके आहेत त्यामध्ये सुद्धा युवा किरण नावाची संस्था आमची संलग्न काम करते शिक्षणाच्या संदर्भात. आम्ही आमच्या संस्थेकडून तुमच्या शाळेसाठी सुद्धा free of cost school kit या ठिकाणी डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम गेली 4 वर्ष करतो. जर 15 मे रोजी आपल्याला तुमच्या शाळेतील गरीब होतकरू मुलांची लिस्ट आली तर आपण त्यांना मोफत स्कूल किट देऊ शकतो. या आपल्याकडे आता नव्याने सुरू केलेली आता आपल्याकडे 1-2 वर्षापूर्वी जी शिष्यवृत्तीसाठी सुद्धा आपण या ठिकाणी मुलांना शिष्यवृत्ती देतो, त्याचे गाईडलाईन्स चव्हाण सर, सरपंच महोदयांना तुम्ही द्या आपण कशा पद्धतीने करतो. तर असे वेगवेगळे कार्यक्रम करत असताना संस्थेला अनेक पुरस्कार सुद्धा प्राप्त झाले आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये नॅशनल लेवलचे 2 पुरस्कार या संस्थेला प्राप्त झालेले आहेत. तर ही संस्था एकूणच फक्त गावामध्ये काम करत नाही, तर शहरामध्ये सुद्धा काम करते. आणि हे